इंडस वॉटर करार म्हणजे काय आणि भारताने तो थांबवल्यामुळे पाकिस्तानवर काय परिणाम होणार आहेत? सध्या देशात पहलगाम दहशतवादी हल्ला घडल्यानंतर भारत सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आणि त्यापैकी एक मोठा निर्णय होता पाकिस्तान सोबतचा इंडस वॉटर करार तात्काळ थांबवण्याचा. चला तर आता हे सगळं मुद्देसूद समजून घेऊयात. Indus Water Treaty म्हणजेच सिंधू जल करार हा भारत आणि पाकिस्तान यांच्यात 19 सप्टेंबर 1960 रोजी झालेला एक महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय करार आहे. हा करार भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती अयुब खान यांनी साईन केला होता. हा करार विश्व बँकेच्या मध्यस्थीने 9 वर्षाच्या चर्चेनंतर झाला होता. या करारानुसार भारताला 3 पूर्वेकडील नद्यांवर संपूर्ण नियंत्रण आहे, ते म्हणजेच रावी, बियास आणि सतलज. आणि पाकिस्तानला 3 पश्चिमेकडील नद्यांचं पाणी मिळतं, ते म्हणजे सिंधू, झेलम आणि चेनाब. या 3 पश्चिमेकडील नद्यांमधून पाकिस्तानला एकूण 80% पाण्याचा प्रवाह मिळतो आणि याच पाण्यावर पाकिस्तानचा शेती, पिण्याचं पाणी, वीज निर्मिती आणि औद्योगिक गरजांचा मोठा आधार आहे. 1947 मध्ये भारत फाळणी झाल्यानंतर सिंधू नदीचं जलसंपत्तीचं नियंत्रण एक महत्त्वाचा प्रश्न बनला होता. 1948 मध्ये भारताने काही काळासाठी पाकिस्तानकडे जाणाऱ्या पाण्याचा प्रवाह थांबवला होता आणि त्यामुळे पाकिस्तानने संयुक्त राष्ट्रसंघात तक्रार केली. त्यानंतर तटस्थ मध्यस्थ म्हणून विश्व बँकेने हस्तक्षेप केला आणि हा करार घडवून आणला. 2025 मध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी म्हणजे CCS ची आपत्कालीन बैठक घेतली. या बैठकीत 5 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आणि त्यातील एक म्हणजे इंडस वॉटर ट्रिटीचा तात्पुरता निलंबन. भारताने हे पाऊल दहशतवादाला मिळणाऱ्या अप्रत्यक्ष पाठबळाविरुद्ध आणि पाकिस्तानवर दबाव टाकण्यासाठी उचललं आहे. हा करार थांबवल्यास पाकिस्तानवर काही गंभीर परिणाम होतील. पहिला परिणाम म्हणजे शेतीवर जबरदस्त परिणाम. पाकिस्तानची शेती पद्धत सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे. पंजाब आणि सिंध प्रांतातील लाखो एकर जमिनीचं सिंचन या नद्यांतून होतं. दुसरा परिणाम म्हणजे उत्पन्न घटेल. पाकिस्तानच्या राष्ट्रीय उत्पन्नात 23% योगदान शेतीचं आहे आणि गावांतील 68% लोकसंख्या थेट शेतीवर अवलंबून आहे. तिसरा परिणाम म्हणजे अन्न सुरक्षेवर धोका. पाण्याचा प्रवाह कमी झाला तर धान्य उत्पादन घटेल, अन्नधान्याची कमतरता भासेल आणि गरिबी वाढेल. चौथा परिणाम म्हणजे जलसाठ्याची कमतरता. पाकिस्तानकडे जलसाठा फार कमी आहे. फक्त 14.4 MAF म्हणजेच मिलियन एकर फूट पाण्याचा साठा आहे, जो त्यांच्या वार्षिक गरजेच्या फक्त 10% इतकाच आहे.
पाचवा परिणाम म्हणजे अर्थव्यवस्थेला धक्का. शेती बुडल्यास ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडेल, रोजगार, जीवनमान, अन्न पुरवठा यावर विपरीत परिणाम होईल. सहावा परिणाम म्हणजे जलप्रशासनातील अडचणी. आधीच पाकिस्तानला ग्राउंड वॉटर डिप्लेशन, शेतजमिनीची क्षमता, जलसाठ्यांची कमतरता यांसारख्या समस्या भेडसावत आहेत. भारताने हा करार थांबवणं हे एक कूटनीतिक पाऊल आहे. यामध्ये भारत पाकिस्तानला एक संदेश देतो आहे की आम्ही तुमच्यावर पाण्यासारखी मौल्यवान गोष्ट रोखू शकतो जर तुम्ही दहशतवादाचं समर्थन केलं. यातून भारत पाण्याचा वापर कूटनीतिक शस्त्र म्हणून करत आहे. तर मित्रांनो, हा आहे इंडस वॉटर ट्रिटीचा इतिहास, अर्थ आणि पाकिस्तानवर होणारे त्याचे परिणाम. ही एक महत्त्वाची घटना आहे आणि या निर्णयाचे पुढे काय परिणाम होतात याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे? भारताचा हा निर्णय योग्य आहे का? तुमचा अभिप्राय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओसह. धन्यवाद.